तर इतकं सोपं काम नाही. जवळजवळ 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसामध्ये भारताची राज्यघटना आपली तयार झाली. आणि या राज्यघटना तयार झाल्यानंतर जो आपण उद्देशिकेमध्ये शेवटचं वाक्य आपण उच्चारतो, 26 नोव्हेंबर 1949 रोजी हे संविधान आम्ही स्वतः प्रत अर्पण करत आहोत. म्हणजे भारताचे लोक स्वतः साठीच हे अर्पण करत आहात. 26 नोव्हेंबर 1949 हे संविधान तयार झालं, मात्र ते लगेच लागू झालं नाही. ते लागू होण्यासाठी 26 जानेवारी, की जो 2 महिन्यानंतरचा कालावधी उलटला, 26 जानेवारी 1950 हे संविधान लागू झालं. भारतातली जनता, या भारतातल्या जनतेमधली सत्ता जी आहे ती सत्ता प्रजेच्या हाती, लोकांच्या हाती आली. म्हणून आपण तो दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. भारतीय राज्यघटनेचा अंमल किंवा भारतीय राज्यघटना सुरू होण्याचा दिनांक 26 जानेवारी 1950, की ज्या राज्यघटनेच्या द्वारे प्रजेच्या हाती या देशाची सत्ता आली. कारण आदेश कोणा एका व्यक्तींचा नाही, भारताच्या पंतप्रधानांचा नाही, कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा नाही, कुठल्याही नेत्यांचा नाही, तर हा जो देश आहे तो देश आपल्या या संपूर्ण जनतेचा आहे, प्रजेचा आहे. म्हणून आपण 26 जानेवारी 1950 या दिवशी ही घटना स्वीकारण्यात आली, याचा अंमलबजावणी सुरू झाली आणि म्हणून तो दिन आपण आज देखील प्रजासत्ताक, प्रजेची सत्ता असणारं हे राष्ट्र म्हणून आपण त्याची अंमलबजावणी करत आहोत. हे आपल्याला खूप महत्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. दरवर्षी आपण साजरा करतो, परंतु आपल्याला याच्यामधलं थोडीशी गोष्ट 26 जानेवारी आणि मग हे संविधान तयार करत असताना जी प्रास्ताविका आहे, प्रास्ताविकेचा मसुदा तयार करण्यात आला, की जी तुम्ही मगाशी म्हटलात, आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य निर्माण करण्याचा, त्या नागरिकांमध्ये सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत, जी मगाशी मी उल्लेख केलेली संविधान सभा, त्या संविधान सभेत त्या 26 नोव्हेंबर 1949 स्वतः प्रत अर्पण केली. त्या प्रास्ताविकेचं, त्या उद्देशिकेचं पहिलं वाक्य काय आहे? आम्ही,
भारताचे लोक.
पहिलं वाक्य काय आहे? एकदा जोरात, आम्ही भारताचे लोक. आणि प्रास्ताविका करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेमध्ये बसलेले होते, त्यांच्या मसुदा समितीमधले सदस्य बसलेले होते. काही लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे आले आणि म्हणले, तुम्ही भारताची राज्यघटना लिहिताय, तुम्ही भारताची राज्यघटना लिहिताय, संविधान लिहिण्याचं काम चालू आहे, बऱ्यापैकी ते संपत आलंय, तर आमची अशी इच्छा आहे की या भारतामध्ये बहुसंख्य समाज आहे, हिंदू समाज आहे, तर या राज्यघटनेची सुरुवात करताना काय करा, श्री गणेशाने करा, ओम नमः शिवायने करा.
हे दुसऱ्या लोकांना कळल्यानंतर पुन्हा काही लोक आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त त्या आलेल्या माणसांकडे हसले आणि त्यांना काहीच प्रतिक्रिया दिली नाही. दुसरी काही लोक पुन्हा काही दिवसांनी आले, ते म्हणले की या भारताच्या राज्यघटनेची सुरुवात अल्लाहू अकबरने करा. तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त हसले आणि काहीच बोलले नाहीत. पुन्हा काही ख्रिश्चन बांधव त्यांच्याकडे गेले की आमची अशी इच्छा की या भारताच्या राज्यघटनेची सुरुवात आमच्या ग्रंथामधल्या काही वाक्यांनी तुम्ही करावी. तरी बाबासाहेब फक्त हसले. मसुदा समितीमधले सदस्य म्हणले, मसुदा समितीमधले इतर सदस्य त्यांना म्हणले की बाबासाहेब, हे वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक इथं येत आहेत आणि आपल्या पुढे आता पेच निर्माण झालाय की ही राज्यघटना कोणाच्या नावाने सुरू करायची? हिंदूंच्या नावाने ओम नमः शिवाय करा, श्री गणेशा करायचा का अल्लाहू अकबरने करायचं? अशा प्रकारचा प्रसंग निर्माण झाला. ती लोक येत आहेत पण तुम्ही फक्त हसतायत. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की मला हसायला, ते म्हणले की का तुम्हाला हसायला आलं? तर ते म्हणले मला हसायला या गोष्टीचं आलं की ज्यावेळेस मी बडोद्याच्या राज्यामध्ये किंवा त्या प्रांतामध्ये बडोद्यामध्ये गेलो होतो तेव्हा हीच लोक मी दलित समाजामधला आहे म्हणून माझ्यावरती गोमूत्र टाकून मला शुद्ध करण्याचा प्रयत्न करत होती आणि आज तीच लोक माझ्याकडे येऊन मला म्हणतायत की या राज्यघटनेची सुरुवात या या वाक्याने करा. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, शिक्षणाचे पॉवर किंवा आपण म्हणतो पॉवर ऑफ एज्युकेशन, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि हे शिक्षण घेतलेला व्यक्ती गुरगुरल्याशिवाय राहत नाही. शिक्षण घेतल्यामुळं की ज्या समाजामध्ये जन्म घेतला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणून त्यांना हिनवण्यात आलं, त्या समाजामधून उच्च शिक्षित झालेला तरुण ज्यावेळेस देशाची या 150 कोटी असणाऱ्या देशाची राज्यघटना तयार करतो आणि राज्यघटना तयार करत असताना ज्यांनी हिनवलं तीच लोक आज जर म्हणत असतील, त्यांना विनवणी करत असतील तर याच्यापेक्षा मोठेपणा नाही. म्हणजे शिक्षणाचं महत्व त्यांना जाणवलं. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की हे संविधान, ही राज्यघटना मी लोकांसाठी देतोय, हे लोकांसाठी आपण लोकशाही राज्य निर्माण करणार आहे. आणि मग या राज्यघटनेची सुरुवात जी आहे ती कुठल्या देवतांनी करणार नाही, कुठल्या समाजाच्या याने करणार नाही, तर मी राज्यघटनेची सुरुवात, या प्रास्ताविकेची सुरुवात कोणत्या वाक्याने करणार? आम्ही भारताचे. म्हणजे ही जी राज्यघटना आहे 150 कोट किंवा 121 म्हणा, आता ती 150 कोट झाली असेल, 150 कोट लोकसंख्या असणारी, 450 कोटी कुटुंब असणारी, हजारो जाती धर्माची लोक आणि या जाती धर्माच्या लोकांना एकसंघ ठेवण्याचं काम आज तागायत भारत स्वतंत्र झाल्यापासून किंबहुना 26 जानेवारी 1950 पासून ते आजच्या 75 वर्षापर्यंत एकसंघ ठेवण्याचं काम.